नमस्कार सर.
हो, नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव काय?
माझं नाव शांताराम रंगनाथ गडकर.
अच्छा. अ, आणि मुलाचं नाव काय?
मुलाचं माझ्या पिनाक शांताराम गडकर.
आणि सर अ, हा मुलगा अ, आपण मगाशी बोललात की किती वर्षांनी झाला सर आपल्याला?
हा माझा छप्पन्नाव्या वर्षी झालेला मुलगा आहे.
छप्पन्न वर्ष झाले.
हां,
आता त्याचं अ, वजन हे किती आहे? वय किती?
आता साधारण वजन, आता त्याचं वय दोन वर्ष दीड महिना आहे आणि वजन त्याचं तेरा किलो आहे आणि उंची सर्वात जास्त जास्त जनरली मुलांची नसते, पण छत्तीस इंच उंचीची झालेली आहे.
हां. बर. अच्छा अच्छा. किती आता किती दोन वर्षाचा आहे?
दोन वर्ष एक महिना.
दोन वर्ष एक महिना. त्याला तुम्ही हे SmrutiRich जे प्रोडक्ट आहे धन्वंतरीचं ते किती दिवसापासून देत आहे?
एक साधारण सात ते आठ महिन्यापासून मी ह्याला SmrutiRich सुरू केलेलं आहे.
अच्छा.
पंधरा पंधराव्या महिन्या पंधरा चौदा पंधराव्या महिन्यापासून सुरू केलेलं आहे.
हां हां हां. आणि त्याला त्यात त्यात काय फायदा वाटतो तुम्हाला?
जसं SmrutiRich आम्ही त्याला देतोय सकाळी दुधातून, तर तसं त्याची बुद्धी थोडी वाढत गेली, हायपर ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बुद्ध्यांक वाढला गेला आहे
हं, हं.
आणि आम्हाला ते आणि बाकीचं सर्व ह्याच्यामध्ये तर तंदुरुस्त होत चाललेलं आहे.
अच्छा. Madam, what do you feel about SmrutiRich?
When we started starts giving SmrutiRich, so he's become very active rather than other um, children uh, compared to other.
Childrens हां. Okay.
आणि कॉलनीचं असं म्हणणं आहे की दोन वर्षाच्या मुलाची जे बुद्धिमत्ता किंवा ऍक्टिव्ह असायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आहे, तसं त्यांचं म्हणणं आहे.
हां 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 हां.
हां,
It means you are very happy to consume this.
really really very happy.
हां. हं,
आता मागच्या आठवड्यात असं झालं की ह्या हायपर हायपर ऍक्टिव्हमुळे आम्ही ते बंद करायचा पण विचार केला.
हं.
हा,
का बरं असं वाटलं तुम्हाला?
कारण एवढा ऍक्टिव्ह झाला की आम्हाला तो आवरत नाहीये आता तो.
<laughs> अच्छा.
<laughs> असं झालंय.
हां. अच्छा, म्हणजे तुम्ही हॅपी आहात हे प्रोडक्ट चालू करून.
आणि प्रचंड हॅपी आहात आणि आम्ही रेफरही करतो लोकांना सुद्धा.
हं. मग तुम्ही अ, लोकांनाच काय सजेशन काय द्याल ह्या प्रोडक्टविषयी?
आमचं लोकांना सजेशन असंच असेल की आमचा मुलगा जितका हायपर ॲक्टिव्ह झालेला आहे, आपलीही मुलं हायपर ॲक्टिव्ह होऊ देत आणि खूप हुशार बुद्धिमान होऊन त्यांचा बुद्ध्यांक वाढावा
ऍक्टिव्ह आणि बुद्धिमान.
हायपर ऍक्टिव्ह म्हणजे तुम्हाला म्हणायचं असं आहे की खूप असा हुशार झालाय तो.
आणि हुशार आणि बुद्धिमान झालेला आहे.
अच्छा.
अशी सर्वांची मुलं बुद्धिमान व्हावीत आणि हे प्रॉ हे प्रॉडक्टमध्ये आमचा इतका पूर्ण शंभर टक्के विश्वास बसला आहे की आता हे प्रॉडक्ट आम्ही कायमस्वरूपी त्याला पाच वर्षापर्यंत सात वर्षापर्यंत आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहोत.
हं. अच्छा.
छान छान बोलतो.
हे जे प्रोडक्ट बनवलं आदरणीय डॉक्टर रमेश पाटील सर,
हां हां
ओके.
त्यांना तुम्ही काय अ, म्हणजे तुमच्याबद्दल काय म्हणाल त्यांना?
आमच्या त्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा आहेत आणि
धन्यवाद. हां.
आभार पण आहोत.
देशाच्या योगदानामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि असंच त्यांचं हे काम पुढे चालू द्यावं आणि स्मृतिरीचा जास्तीत जास्त लोकांनी त्याचा उपयोग करावा ही आमची इच्छा आहे आणि त्याबद्दल आम्ही जास्तीत जास्त thanks Ramesh Patil साहेबांना आम्ही देत आहोत आणि कंपनीलाही, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जी करते त्याला आमच्या मनापासून हे thanks आहे.
हां, इच्छा.
Thank you, thank you very much.
हम्म.